शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार तीर्थराज श्रीकृष्णजी गाडगे, त्याचबरोबर ढोकी पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय अमरजी समुद्रे, गोवर्धनवाडी पंचायत समिती गणाचे उमेदवार सन्माननीय सुशीलजी काकडे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या प्रचार सभेला व्यासपीठावर आता पापाने इतकी नावं घेतली सगळ्यांची, कारण काका आहेत, अण्णा आहेत, सगळे समतबाई अध्यक्ष कोण? अरे तुझं इंजिन जरा शांत कर रे बाबा, त्याच्यात पाणी वतावं थोडं, ते पाणी वताव जरा, म्हणजे थंड लय पेटलंय सारं. आता काय करू? आपले आजच्या सभेचे अध्यक्ष माळीसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले आपण सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, जिथपर्यंत माझ्या माईकचा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरात ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज खरं ही जिल्हा परिषदची निवडणूक आहे. जिल्हा परिषदची निवडणूक तशी अनेक अर्थानं महत्त्वाची असते. खऱ्या अर्थानं माझ्या राजकारणाची जी सुरुवात आहे ती आपल्या सगळ्याला आठवत असेल, कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांच्या हत्येनंतर जी दुसरी निवडणूक पार पडली जिल्हा परिषदची, त्या निवडणुकीत माझं वय साधारणतः मला वाटतं तेवीस चोवीस वर्षाचं असेल. आणि त्या निवडणुकीमध्ये ढोकी गटातनं जी भगिनी त्या ठिकाणी निवडून येईल, कारण अख्ख्या जिल्ह्यात एस टीसाठी आरक्षण पडलं होतं आणि एस टीची जागा अख्ख्या जिल्ह्यात फक्त आपल्या ढोकीतच होती. त्यामुळं जी कोण निवडून येईल ती जिल्हा परिषदचा अध्यक्ष त्या ठिकाणी होणार होतं. आणि ढोकीकरांनी कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाच्या नंतर जे माझ्यावर प्रेम दाखवलं, ज्याच्यामुळं वयाच्या तेवीसव्या चोवीसव्या वर्षी आपल्याला केंद्रीय ताईला त्या ठिकाणी जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी बसवता आलं.
ही गोष्ट दोन हजार सातची. त्याच्यानंतर दोन हजार बाराला सुद्धा म्हणजे पतीन पत्नी दगडू आणि त्यांची मंडळी दोघं बी निवडून आले. त्याच्यानंतर दोन हजार सतराला देसाई निवडून आले.
अहो खोलून घ्या दादा.
आता दोन हजार सव्वीस आहे. सांगायचा मुद्दा आणि तात्पर्य माझं एवढंच होतं, आता सध्या कमळाबाईचं इन्कमिंग चालू आहे.
इन्कमिंग लय मोठं चालू आहे, लय मोठं चालू आहे.
या दोघालाच भाषण करायला आण रे इकडं, या दोघालाच भाषण करायला लावू आपण आता.
मीच करतो की दादा.
हा, माझं झाल्यावर कर दहाच्या पुढून.
कमळाबाईचा लय इन्कमिंग आहे, इन्कमिंग आहे.
सगळं इन्कमिंग आहे, पण मला आपल्याला एवढंच सांगायचंय, कोण कुठं गेलं कोण कुठं आलं, हिथं बसलेली सगळी मान्यवर मंडळी ज्यांचा या ओम राजेला घडवण्यात वाटा आहे आणि पुढं बसलेली सगळी मतदार मंडळी ज्यांनी माझं नेतृत्व त्या ठिकाणी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, मला वाटतंय ह्याचे मोल कधी आयुष्यात मी विसरू शकत नाही. बांधवानो, निवडणूक जिल्हा परिषदची आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला जे वाटतंय ते मला असं कायम वाटत राहतंय की जिल्हा परिषदची निवडणूक म्हणजे ग्रामीण भागातलं नेतृत्व घडवणारी निवडणूक आहे. सर्वसामान्य कुटुंबातलं नेतृत्व पुढे येण्यासाठी लढली जाणारी निवडणूक आहे. आपल्या माहितीसाठी स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचं सुद्धा नाव त्या ठिकाणी आवर्जून घेता येईल. त्यांची निवडणुकीची सुरुवात सुद्धा त्या ठिकाणी बाभळगावच्या सरपंच पदापासून झाली आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचली. त्याचबरोबर कैलासदादाचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी देता येईल. सारोळा गावच्या ग्रामपंचायतीपासून सुरू झालेला प्रवास, जिल्हा परिषदचा सदस्य आणि पुन्हा त्याच्यानंतर कळंब धाराशिव मतदारसंघाचे दोन वेळेस आमदार इथपर्यंत येऊन पोहोचला. त्यामुळं मला वाटतंय की ही निवडणूक ग्रामीण भागातलं नेतृत्व पुढे आणण्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणून ती निवडणूक सामान्य कार्यकर्त्यांना ज्याच्यात क्षमता आहे काम करायची, ज्याला सर्वसामान्य माणसाबद्दल जाणीव आहे, ज्याला सर्वसामान्य माणसाच्या समस्येची जाण आहे, अशा सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे येणं गरजेचं आहे. ह्या भूमिकेतनं खरा तर ह्या निवडणुका लढल्या पाहिजेत. मला आपल्या सगळ्याला सांगायचंय की खरं तर आता दोन बाजू आहेत राजकारणाच्या, दोन पार्ट्या. एका बाजूला मी आहे, आमदार कैलास पाटील साहेब आहेत, आमदार प्रवीण स्वामी आहेत, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, अमर बापा आहेत. आम्ही सगळी मंडळी एकत्रित होऊन जिल्ह्यातनं पूर्ण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आमची सत्ता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. दुसऱ्या बाजूला पण आहेत, मला वाटतंय एकाच कुटुंबातली माणसाची नावं घ्यावी लागतील, राणा पाटील, अर्चना पाटील आणि मल्लू पाटील, आणि बाकी बाकी उचल सतरंजा. अशीच अवस्था आहे सध्या जिल्ह्याची. बांधवानो, आपली जिल्हा परिषदची सत्ता शंभर टक्के येते. मी जिल्हा परिषदेच्या प्रचारानिमित्त पूर्ण जिल्ह्यात फिरलोय, पूर्ण जिल्ह्यात मी फिरलेलो आहे. आणि आपली जिल्हा परिषदची सत्ता आल्याच्या नंतर आपल्या जिल्हा परिषदची अध्यक्षा ही आमची सर्वसामान्य कुटुंबातली आमची भगिनी, सर्वसामान्य महिला त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होणार आहे. आणि हाच प्रश्न जर आपण पुढच्या पार्टीला विचारला तर की बाबा तुमचं जर जिल्हा परिषदमध्ये चुकून बहुमत आलं तर तुमचा अध्यक्ष कोण? कोण हो? माऊली. मग मला तुम्हाला विचारायचंय, माझा तुम्हाला प्रश्न आहे, इथं जे जिल्हा परिषदची निवडणूक सदस्यपदाची लढायलेत किंवा पूर्ण जिल्ह्याभरात जे लढायलेत, अगदी काल मी राहुल भैयापासून सगळ्याला हा प्रश्न विचारला की तुमच्यामध्ये एवढी तरी हिंमत आहे का की जसं ओम राजे सांगतायत की त्यांची जिल्हा परिषदची सत्ता आली तर सर्वसामान्य कुटुंबातली गृहिणी जिल्हा परिषदची अध्यक्ष होईल, त्याच पद्धतीनं दादा आपण सुद्धा अर्चना ताईला थोडं मागं ठेवू, आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीतली जी सर्वसामान्य महिला निवडून येईल तिला अध्यक्ष करू, असं म्हणायची तरी हिंमत आहे का कुणाची?
तुझ्या असून काय करायचंय? तू आमच्याकडे आहेस, तू तिकडं असता तर तुझा उपयोग होता, तू हित आहेस ना, त्यामुळे तुझ्या असून बी काही इच्छा नाही. विनोदाचा भाग सोडा, पण बाजू दोन आहेत. आमची सत्ता आली तर सर्वसामान्य कुट-, कुटुंबातली महिला जिल्हा परिषदचे अध्यक्ष होणार आणि त्यांची सत्ता आली तर त्यांच्याच कुटुंबातल्या अर्चनाताईच. दुसरं चॅलेंज नाही. हा पहिला फरक. दुसरा, मी कायम घराणेशाहीबद्दल बोललो, मी बोललो तसा वागलो. बांधवानो, दोन हजार सात पासून ते आजपर्यंत माझ्या कुटुंबातल्या मी सोडलो तर एकाही व्यक्तीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढली नाही आणि राणा पाटलाच्या कुटुंबातल्या एकाही व्यक्तीनं निवडणूक सोडली नाही. हा मूळ फरक आहे. मला असं वाटतंय की राजकारण ही फक्त ओमराजेच्या कुटुंबापुरतं मर्यादित किंवा ओमराजेच्या रक्ताच्या नात्यापुरतंच मर्यादित न राहता ते सर्वसमावेशक असावं, ज्याच्यात ग्रामीण भागातलं तरुणाचं नेतृत्व सुद्धा तयार व्हावं, ही माझी भूमिका आहे. आणि त्याच्यामुळंच बांधवांनो, जिथनं मी आमदार होतो त्या आमदाराचा जेव्हा खासदार झालो तेव्हा माझ्या आमदारकीच्या जागेवर ना माझी बायको आमदार झाली, ना माझा भाऊ आमदार झाला, ना माझी आई आमदार झाली. त्या जागेवरनं कैलास पाटील नावाचं शेतकऱ्याचं लेकरू एकदा सोडून दोनदा आमदार करायचं काम या मतदारसंघानं केलं. दुसरी बाजू, लोकसभा लागली अर्चना पाटील, विधानसभा लागली राणा पाटील. आता जिल्हा परिषदसाठी मोठ्या थाटात सांगितलं गेलं की माऊली कार्यकर्त्यासाठी माघार. आम्हाला सुद्धा नवल वाटलं, कसं काय मन परिवर्तन झालं गड्या म्हणलं, आनंद वाटला मला, चांगली गोष्ट आहे. मला वाटलं आपण इतका घसा फाडला त्याचा कटू तरी उपयोग झाला. त्यांना सुद्धा पटलं, भारतीय जनता पार्टीला पटलं म्हणजे काय साधी गोष्ट आहे काय?